Jai Hari Vitthal या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा सुद्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कुणी कुणी बक्षिसं पटकावली आहेत.
Jai Hari Vitthal. प्रश्नमंजुषा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक प्रश्नमंजुषा घेतो. मी तीन प्रश्न आमच्या या वारकरी मंडळींना विचारणार आहे आणि त्यातल्या जे योग्य उत्तर देतील त्यांना मिळणार आहे आमच्या सहप्रायोजकांकडून असणारी गिफ्ट. सगळ्यांना फक्त एकच सूचना, प्रश्न खूप सोपे असतात, त्यामुळे एक हात वरती करा, उत्तर फोडू नका, हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्या. ठीक आहे. तर पहिला जो प्रश्न आहे तो आमच्या राजबिंदू हे जे आमचे सहप्रायोजक आहेत त्यांच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे. तो पहिला प्रश्न सगळ्यांनी नीट ऐका आणि हात वरती करा. माऊलींच्या आई वडिलांचं नाव सांगा. हात वर करायचं आहे, हात वर करायचं आहे, हात वर करायचं आहे. सांगा सर. यापुढे
विठ्ठलपंत आणि रुक्मिणी.
तुमचं नाव सांगा आधी.
अशोक दामोदर पाटसकर, बेलसर.
कुठून आलात? बेलसर.
बेलसरवर.
आता उत्तर सांगा.
हो, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी.
अगदी बरोबर उत्तर आहे, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी. तर आमच्या राजबिंदू या सहप्रायोजकांच्या माध्यमातून हे तुम्हाला छोटंसं गिफ्ट. रामकृष्ण हरी. हां, राजबिंदू हे आमचे प्रायोजक आहेत, सहप्रायोजक, आणि त्यांच्याकडून हे एक छोटंसं गिफ्ट. आता दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, माऊलींनी लिहिलेले दोन ग्रंथ कोणते? उत्तर हात वर करा, हात वर करा. आता एक फिमेल या. आधी नाव सांगा तुमचं.
माझे नाव रोहिणी केशव शुक्ल, कोरेगाव बिहार, बरोबर, तालुका दोन मधलं.
आता उत्तर सांगा.
संत ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ.
अगदी बरोबर आहे. ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ असे दोन ग्रंथ माऊलींनी लिहिले. त्यांना आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स या कंपनीच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. आणि आणखीन एक बक्षीस आहे आणि हेही प्रश्न सोपा आहे, तुम्हाला सहज येईल. प्रश्न असा आहे, नीट ऐका, माऊलींचा पालखी सोहळा कोणत्या तीन जिल्ह्यातून जातो? माऊलींचा पालखी सोहळा कोणत्या तीन जिल्ह्यातून जातो? थांबा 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 थांबा, या.
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव वैभव सोनलाल अग्रवाल. हा प्रस्थान सोहळा आळंदीहून निघतोय. हा PUNE जिल्हा, सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्हा पोहोचतोय.
अगदी बरोबर. PUNE, सातारा आणि सोलापूर अशा 3 जिल्ह्यामध्ये हा पालखी सोहळा जातो. द्या हे आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट तुम्हाला. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम एलकोट एलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट.